काढ अंगावरचा जरा. झांज सुद्धा कमी नाही आली पाहिजे रात्रभर. कुलदीप पाटोळे सुद्धा स्टेजच्या खाली नाही गेलं पाहिजे. हो दे धिंगाणा सगळ्याचा, शांगाचा सुद्धा. हल!
हला हला.
पायाचा सुद्धा थेट आलेत नेत्राव. जर्किन काढा नेत्राव, जर्किन काढा.
हला जरा हला.
वा वा, बघा बरं किती उल्हास आहे या घर मालकाला, जाधव साहेबाला किती उल्हास आहे कार्यक्रमाचा, तुम्हाला कार्यक्रम दाखवण्याचा. बघा काय करावं, दाजी कुणीकडे गेलं का नो? दाजी आहेत का? दाजी कुठे दाजी? हाय लय लांब बसलं. म्हणून बघा महिला मंडळ सर्व सवंगडी घेऊन श्रीकृष्ण नदीवरती लपंडाव खेळण्यासाठी गेला आहे, चेंडू फळी खेळण्यासाठी गेला आहे. आणि तो चेंडू श्रीकृष्णाने चेंडू मारताच कालिया डोहात गेलेला आहे. सरका पुढे महिला मंडळ, पुढे सरका. बसण्याची सोय केलेली आहे तुमची. तुम्ही सर्वांनी मला वाटतं विनंतीला मान दिला पाहिजे आणि बसलं पाहिजे. म्हणून ही यशोदा म्हणते सुदामाला, काय म्हणते? सांग पिंड्या हरीचा चेंडू, सांग पिंड्या हरीचा चेंडू पाण्यात गेला कसा, पाण्यात गेला कसा? पाण्यात गेला कसा? सांग ना, पाण्यात गेला कसा? सांग ना, पाण्यात गेला कसा?
सांग ना पाण्यात गेला कसा, सांग ना पाण्यात गेला कसा, बाय बाय ग पाण्यात गेला कसा.
हा जीव माझा, हा जीव माझा, हा जीव माझा, हा जीव माझा झाला या वेडा पिसा, झाला या वेडा पिसा. पाण्यात गेला कसा? सांग ना, पाण्यात गेला कसा? सांग ना, पाण्यात गेला कसा?
सांग ना पाण्यात गेला कसा, सांग ना पाण्यात गेला कसा, बाय बाय ग पाण्यात गेला कसा.
दुपार झाली. महिला मंडळ, कृष्ण अजून घरी का येत नाही? दुपार झालेली आहे, गाई गुरं बांधलेली आहे, म्हणून यशोदा म्हणते, हंबराती आ आ आ हंबराती गाई वासरे, हंबराती गाई वासरे, घुटमळतो जीव कसा, घुटमळतो जीव कसा, पाण्यात गेला कसा? सांग ना, पाण्यात गेला कसा? सांग ना, पाण्यात गेला कसा?
सांग ना पाण्यात गेला कसा, सांग ना पाण्यात गेला कसा, सांग ना पाण्यात गेला कसा.
चला झांज्या.
बघा, एक जनार्दनी, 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 एक जनार्दनी गवळण विनाविते, एक जनार्दनी गवळण विनाविते, हरिचरणासु मिठी मारते. एक जनार्दनी गवळण विनाविते, हरिचरणासी मिठी मारते. चेंडू उडाला कुंभात भरला, चेंडू उडाला कुंभात भरला, अजून येईना कसा, अजून येईना कसा, पाण्यात गेला कसा, सांग ना, पाण्यात गेला कसा, सांग ना, पाण्यात गेला कसा.
सांग ना पाण्यात गेला कसा, सांग ना पाण्यात गेला कसा, सांग ना पाण्यात गेला कसा.
हा जीव माझा, हा जीव माझा, हा जीव माझा, हा जीव माझा, झाला या वेडा पिसा, हा झाला या वेडा पिसा, हा पाण्यात गेला कसा, सांग ना, पाण्यात गेला कसा, सांग ना, पाण्यात गेला कसा.